प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत, मुक्ता सागरसाठी गोळी घेऊन येते आणि त्यानंतर जेव्हा ती घराचा दरवाजा उघडण्याचा प्रयत्न करते तेव्हा तिच्या लक्षात येतं की दरवाजा आतमधून लॉक आहे आणि मग त्यानंतर ती सागरला अनेकदा आवाजही देते, मात्र तरीही तो दरवाजा उघडत नाही. त्यामुळे मुक्ता काळजीत पडते. ती आईबाबांच्या घराकडे बघत स्वतःशीच म्हणत असते की आईबाबासुद्धा घरी नाही आहेत आणि माझा मोबाईलसुद्धा आतमध्येच आहे. सागर ठीक तर असेल ना, त्यांना काही झालं तर नसेल ना? आणि मग त्यानंतर ती पुन्हा एकदा दरवाजा उघडण्याचा प्रयत्न करते आणि त्यावेळी दरवाजा उघडला जातो. मुक्ता पटकन घरात जाते, मात्र सगळीकडे अंधार असतो, त्यामुळे मुक्ताला भीती वाटते. ती आजूबाजूला बघत पुढे जात असते आणि मग त्यानंतर अचानक लाईट्स येतात आणि समोरचं दृश्य बघून मुक्ताला आश्चर्य वाटते. संपूर्ण घर फुलांनी सजवलेले असते, खाली फुगेही असतात आणि एका टेबलवर कॅन्डलसुद्धा लावून ठेवलेले असतात आणि हे सगळं काही बघून मुक्ताला खूप आनंद होतो. आणि मग त्यानंतर ती सागरला शोधत आजूबाजूला बघू लागते आणि मग एका भिंतीच्या आडून सागर बाहेर येतो. तो हसतच मुक्ताकडे बघत असतो. तर सागरला बघून मुक्ताला खूप आनंद होतो आणि मग त्यानंतर ती सागरजवळ जात विचारते की सागर, हे सगळं काय आहे? मात्र सागर तिला काही बोलू देत नाही. तर मुक्ता ते सगळं डेकोरेशन बघते आणि त्यानंतर ती सागरला विचारते की हे सगळं काही तुम्ही केलं आहे का? पण त्यावर सागर काही उत्तर न देता फक्त तिच्याकडे बघत असतो. तर मुक्ता म्हणते की मला असं वाटलं की हे सगळं काही लकी, कोमल, स्वातीताई यांनी केलं आहे. आणि त्यावर सागर हसतच म्हणतो की अगदी बरोबर वाटलं तुम्हाला, त्यांनीच हे सगळं केलं आहे आणि आता ते आतमधून येऊन तुम्हाला सरप्राईज असं देखील म्हणणार आहे. आणि त्यामुळे मुक्ताच्या लक्षात येतं की सागर खोटं बोलतोय, ही सगळी सजावट त्याने तिच्यासाठी केली आहे आणि त्यामुळे तिला खूप आनंद होतो. तिला अजून खाली मान घालते. मात्र ती पुन्हा एकदा सागरला विचारते की खरंच हे सगळं तुम्ही केलं आहे का, म्हणजे तुम्हाला हे सगळं जमतं? त्यावर सागर फक्त हसून तिच्याकडे बघतो. तर मुक्ता म्हणते की ऑफकोर्स जमतच असणार, हे खरंच खूप छान जमून आलं आहे. आणि मग त्यानंतर ती सागरला सांगते की खरंच हे सगळं खूप छान आणि ड्रीमी वाटत आहे. त्यावर सागर विचारतो की तुम्हाला ड्रीमी आवडतं ना? त्यावर मुक्ता खाली मान घालून म्हणते हो. आणि मग त्यानंतर सागर तिच्या डोळ्यांवर हात ठेवत म्हणतो की चला, तुम्हाला अजून एक सरप्राईज द्यायचा आहे. त्यामुळे मुक्ता खुश होते आणि मग त्यानंतर सागर तिचे डोळे बंद करूनच तिला डायनिंग टेबलजवळ घेऊन जातो, तिला व्यवस्थितपणे खुर्चीवर बसवतो आणि मग त्यानंतर तिला डोळे उघडायला सांगतो. तर मुक्ताच्या पुढे एका बाऊलमध्ये आईस्क्रीम असते. आईस्क्रीम बघून तिला खूप आनंद होतो. मात्र जेव्हा सागर ते बाऊल तिच्याजवळ घेऊन जातो त्यावेळी तिला लक्षात येतं की आईस्क्रीम वितळलेली आहे आणि ते बघून ती हसू लागते. तर सागर म्हणत असतो की मी आईस्क्रीम मगाशीच बाहेर काढून ठेवली होती, कधी वितळून गेली माझ्या लक्षातच आलं नाही. आणि मग त्यानंतर तो ती फ्रीजरमध्ये ठेवायला जातो, पण मुक्ता त्याला थांबवत म्हणते की मला वितळलेलीच आईस्क्रीम आवडते. आणि ते ऐकून सागर तिच्याकडे बघतच राहतो. तो विचारतो की खरंच तुम्ही वितळलेली आईस्क्रीम खाता का? आणि त्यावर मुक्ता हसून त्याला सांगते की हो, पण हे बाबाचं आणि माझं सिक्रेट आहे, आम्ही आमच्या ग्रुपमध्ये आईलासुद्धा सहभागी करून घेत नाही. त्यावर सागर विचारतो, मग आता मी सुद्धा हे आईस्क्रीम नको खाऊ का? त्यावर मुक्ता काहीच उत्तर देत नाही, ती विचार करत असते. आणि त्यानंतर सागर तिला विनंती करतो की प्लीज एकदा मला हे आईस्क्रीम खाऊ द्या. आणि त्यावर मुक्ता म्हणते ठीक आहे, पण तुम्ही ही गोष्ट प्लीज बाबांना सांगू नका, तो खूप पॉझिटिव्ह आहे. आणि ते ऐकून त्याला हसू येतं. त्यावर मुक्ता म्हणते की आम्ही मुली वडिलांच्या बाबतीत असतोच थोड्या पॉझिटिव्ह, तुम्हीसुद्धा एका मुलीचे बाप आहात ना, कळेल तुम्हाला. आणि त्यावेळी सागर म्हणतो की माझ्या त्याच मुलीच्या आईला ही आईस्क्रीम भरवायला आवडेल मला. आणि ते ऐकून मुक्ता त्याच्याकडे बघतच राहते. तर सागर स्वतःच्या हातांनी तिला ती वितळलेली आईस्क्रीम भरवतो, त्यामुळे मुक्ताला खूप आनंद होतो. आणि त्याचवेळी सागर मात्र टेबलकडे बघत असतो, कारण त्याने त्या ठिकाणी एका लॅम्पच्या पाठीमागे कॅमेरा सेट केलेला असतो आणि हसतच तो मनाशी म्हणत असतो की आता या कॅमेऱ्यामध्ये सगळं काही रेकॉर्ड होईल आणि मग त्यानंतर मी हे सगळं काही सोशल मीडियावर टाकेल आणि मग त्या सावनीलासुद्धा कळेल की ती माझ्या आयुष्यात असली काय किंवा नसली काय, मला काही फरक पडत नाही, मी मुक्तासोबत मूव्ह ऑन झालो आहे. आणि मग त्यानंतर तो मुक्ताचा हात हातात घेतो आणि ज्या ठिकाणी कॅमेरा सेट केलेला असतो त्याच्यासमोर तिला घेऊन जातो. आणि मग त्यानंतर तो गुलाबाचं एक फूल घेऊन येतो आणि मुक्तासमोर गुडघ्यावर बसतो. त्यामुळे मुक्ता त्याच्याकडे बघतच राहते. पण सागर काही बोलणार इतक्यात मुक्ताला हसू येतं आणि ती मोठमोठ्याने हसायला सुरुवात करते. त्यामुळे सागर नाराज होतो. तर हा सगळा प्रकार त्या कॅमेऱ्यामध्ये रेकॉर्ड होत असतो. तर मुक्ता एवढी हसत आहे हे बघून सागर वैतागून मनाशी म्हणतो की अजून थोडा वेळ या अशाच थांबल्या असत्या तर काय बिघडलं असतं, हसायची काय गरज होती, माझा सगळा प्लॅन फ्लॉप झाला. आणि मग त्यानंतर तो मुक्ताच्या नकळत त्या कॅमेऱ्याजवळ जातो, त्या ठिकाणाहून मोबाईल काढतो आणि त्यातील रेकॉर्डिंग बघत म्हणतो की मला जे हवं होतं ते तर रेकॉर्ड झालंच नाही, मग या सगळ्याचा काय उपयोग आहे. पण त्याचवेळी मुक्ताचं लक्ष सागरकडे जातं. सागर नाराज झाला आहे ही गोष्ट तिच्या लक्षात येते. ती सागरला म्हणते की खरंच सॉरी, पण मी तुमच्यावर हसत नव्हते, मात्र तुम्ही हे सगळं जे काही केलं आहे ना ते खरंच माझ्यासाठी खूप नवीन आहे.
आणि मग त्यावेळी सागर म्हणतो की मला असं वाटलं होतं की तुम्ही सईची आई म्हणून या घरात आला आहात, मात्र तुम्ही त्याचसोबत बायकोचं कर्तव्यसुद्धा पूर्ण केलं आहे आणि म्हणूनच मला आपल्या नात्याला एक नवीन संधी द्यायची होती. आणि सागरचं ते बोलणं ऐकून मुक्ताला खूप आनंद होतो. सागर म्हणत असतो की मुक्ता, तुम्ही फक्त सईची आई म्हणून या घरात आला होता, मात्र तुम्ही बायको, सून, वहिनी या सगळ्यांची कर्तव्य व्यवस्थितरित्या पूर्ण केली आहेत. तुम्ही या घरची अगदी मैत्रीण झाला आहात आणि त्याचमुळे मी हे सरप्राईज तुमच्यासाठी प्लॅन केलं आहे. त्यावर मुक्ता म्हणते की सागर, तुम्हाला काय म्हणायचं आहे ते आलं आहे माझ्या लक्षात, मात्र तुम्हाला असं नाही वाटत का की तुम्ही मधल्या 3-4 पायऱ्या गाळल्या आहेत, म्हणजे हे सगळं खूप फास्ट होत आहे. नात्याची खरी मजा तर ती हळुवारपणे उलगडण्यात असते ना. मात्र सागर मुक्ताचं काही ऐकूनच घेत नाही आणि मग त्यानंतर तो पुन्हा त्याचा कॅमेरा मुक्ताच्या नकळत सेट करतो आणि मग तिच्यासोबत डान्स करायला सुरुवात करतो. मुक्ता तेथून जाण्याचा प्रयत्न करत असते, पण सागर तिला काही जाऊ देत नाही आणि मग त्यानंतर मुक्तासुद्धा सागरसोबत डान्स करू लागते. तिला असं वाटत असतं की सागर हे सगळं काही मनापासून आणि फक्त तिच्यासाठी करत आहे, मात्र सागरला फक्त हे सगळं कॅमेऱ्यात रेकॉर्ड करायचं असतं. आणि मग त्यानंतर अचानक मुक्ताचा पाय एका फुग्यावर पडतो आणि तो फुगा फुटल्यामुळे ती घाबरून सोफ्यावर पडते. तर सागर तिला सावरण्यासाठी जातो, मात्र त्याचाही तोल जातो. आणि त्याचवेळी बाहेर गेलेले लकी, स्वाती, बापू, इंद्रा त्या ठिकाणी येतात आणि समोरील दृश्य बघून त्यांना हसू येतं. तर हे सगळे समोर उभे आहेत हे बघून सागर खूपच घाबरतो आणि पटकन सोफ्यावरून उठतो. मुक्ता तर त्याच्या पाठीमागेच जाऊन लपते. तर त्या दोघांना बघून सगळेजण हसत असतात. त्यानंतर कोमल आणि सईसुद्धा त्या ठिकाणी येतात. सई सागरला विचारत असते की पप्पा, हे सगळं काय आहे? आज तर कोणाचाच वाढदिवस नाही आहे ना? आणि ते ऐकून सगळेजण मोठमोठ्याने हसू लागतात. तर सागर त्यांना विचारत असतो की तुम्ही इतक्यात घरी कसे आलात? आणि त्यावर बापू म्हणतात की हो ना, आम्ही घरी यायला जरा घाईच केली. तर लकी म्हणत असतो की तरी मी तुम्हाला सांगत होतो आपण आईस्क्रीम खाऊयात आणि मगच घरी जाऊयात. आणि मग त्यानंतर स्वाती सागरला सांगते की तू आमच्यासाठी ज्या हॉटेलमध्ये टेबल बुक केलं होतं ना, तिथे आम्ही गेलोच नाही, कारण मम्मी म्हणत होती की बिचाऱ्या सागरचं पोट दुखत आहे, आपण त्याला एकटं सोडून यायला नको होतं, म्हणून मग आम्ही इथे जवळच गेलो आणि लगेच घरी आलो, मात्र आमची चूकच झाली ना. आणि त्यावर सागर म्हणतो की नाही नाही, तुमचं काही चुकलेलं नाही आहे, माझं तर पोट अजूनही दुखत आहे. आणि मग तो पोट दुखत असल्याचं नाटक सुरू करतो. मात्र बापू हसतच त्याला थांबवतात आणि ते सगळेजण सागरला चिडवायला सुरुवात करतात त्यामुळे मुक्ता पटकन तिच्या रूममध्ये निघून जाते आणि तिच्या पाठोपाठ सागरसुद्धा. तर इंद्रा म्हणत असते की झालं, हिरो हिरोईन गेले निघून, पण आता हा पसारा कोण आवरणार? तर स्वाती सांगते की मम्मी तू काळजी करू नको, मी आणि कोमल आवरतो. आणि मग त्यानंतर रात्री जेव्हा सागर झोपलेला असतो तेव्हा मुक्ता एकटक त्याच्याकडे बघत असते. तिला सागरसोबत घालवलेले काही आनंदाचे क्षण आठवत असतात. ज्या ज्यावेळी सागरने तिची बाजू घेतलेली असते ते ते क्षण तिला आठवत असतात आणि ती सागरकडे बघतच राहते. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांमध्ये आपण पाहणार आहोत मुक्ताला अचानक उलट्या होत असतात, त्यामुळे स्वातीला असं वाटतं की ती प्रेग्नेंट आहे. मात्र त्यानंतर इंद्रा म्हणते की हे कसं शक्य आहे, कारण मुक्ता तर कधी आई होऊ शकत नाही ना. तर मित्रांनो, या मालिकेच्या पुढील भागांच्या अपडेटसाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा.